जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 24/5/2024 रोजी बारामती सेशन कोर्टाने घटस्फोटाचा निकाल एकाच दिवशी दिल्याने पक्षकार आनंदात. पुणे शिवाजीनगर कोर्टातील ॲडव्होकेट त्रिरत्ना बागुल धोपटे व ॲडव्होकेट संघमित्रा गायकवाड कांबळे यांच्याकडे पक्षकारांची घटस्फोटाची केस होती. बारामती सेशन कोर्टामध्ये एकाच दिवसामध्ये जजमेंट निकाल लागल्यानंतर पहिल्या दिवसाचंच निकाल लागल्याने पक्षकार व बारामती कोर्टामध्ये एकच चर्चा सुरू होती की एका दिवसामध्ये निकाल लागल्याने सर्व पक्षकार आनंदात होते. इतिहासच झाला असं म्हणावं लागेल. वर्षानुवर्ष पक्षकार कोर्टाच्या पायऱ्या झिजवतात. या निकालाने पक्षकारांसहित पुणे जिल्ह्यासहित सर्वत्र या निकालाची चर्चा होत आहे. जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक. तर मित्रांनो, आज आपण शिवाजीनगर कोर्टामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी ॲडव्होकेट महिला बसलेल्या आहेत. तर या वकिलांशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांच्याकडून त्यांनी एक डिवोर्सची केस त्यांच्याकडे आलेली आहे. ते बारामती सेशन कोर्टामध्ये केस आहे. ते एका दिवसामध्ये जज साहेबांनी जजमेंट दिलेलं आहे आणि सर्वत्र ह्या निकालाची संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. तर आपल्यासमोर त्या दोन्हीही वकील आपल्यासमोर आहेत. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. हा मॅडम, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे दोन्हीचं.
जय धन्यवाद. जय भारत.
जय हिंद. हां, तर आपलं नाव काय सांगा, बसा.
मी ॲडव्होकेट संघमित्रा गायकवाड कांबळे.
अच्छा.
इथे शिवाजीनगर कोर्टातच मी काम करत असते.
हो.
Civil, criminal, family, trust, consumer आणि कन्व्हेन्सिंगचे पण मी कामं घेत असते.
हो. हो. अच्छा. हो. हा मॅडम, आपलं नाव सांगा, परिचय.
मी ॲडव्होकेट त्रिरत्ना बागुल धोपटे.
बरं.
मी सुद्धा शिवाजीनगर कोर्टातच प्रॅक्टिस करते आणि मी civil, criminal, family, all type of legal services provide करते आणि फॅमिली कोर्टसुद्धा मी करत असते.
अच्छा. बरं. हं. अच्छा.
ओके.
हो. आणि आज आपण एक चर्चा अशी आहे पुणे जिल्ह्यामध्ये की आपल्याकडे एक डिवोर्सची केस आली होती एका फॅमिलीची. दोघांची म्हणजे असं दोघांचे विभिन्न मत होते आणि दोघांचं असं म्हणणं होतं की आम्हाला कोर्टातूनच डिवोर्स घ्यायचा आहे. अशी केस आपल्याकडे आली होती ना, आपण ते एकदम चांगल्या विचाराने आपण ते हाताळली. कशा पद्धतीने तुम्ही हाताळली, कशी ती केस हातामध्ये घेतली आणि कसं तुम्ही त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला, तर थोडंसं सांगा ना आम्हाला.
साधारण एक डिसेंबर 23मध्ये आमच्याकडे पक्षकार आले होते, लेडीज पक्षकार, वाईफ.
हो. अच्छा. हो, वाईफ.
आणि त्यापूर्वी मॅडमकडे हजबंड पक्षकार गेले होते.
अच्छा.
आणि लेडीज पक्षकारांचं असं म्हणणं होतं, वाईफ पक्षकारांचं, की मला DV दाखल करायचा आहे आणि त्यानंतर डिवोर्स दाखल करायचा आहे.
हं. बरं. बरं. हो.
आमच्यात कोणत्याही प्रकारचा संवाद नाही आणि आम्ही एकत्र राहू शकत नाही.
बरं.
त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर मी त्यांना म्हणाले, की मला फक्त एक चान्स द्या, मी तुमच्या हसबंडशी एकदा बोलते.
हो. हो. बरं.
की जर यातून काही संवाद साधता आला आपल्याला, तुमच्या दोघांमध्ये कंटेस्टिंग आपण जाण्यापेक्षा जर कुठेतरी आपल्याला एकत्र मध्यमार्ग कुठेतरी निवडता आला तर तो आपण निवडूया.
हं, हं. हं. बरोबर.
सुरुवातीला त्या या गोष्टीला तयार नव्हत्या.
बरं.
त्यांचं असं म्हणणं होतं की नाही, मला यांनी त्रास दिलाय तर मला ह्यांना त्रासच द्यायचा आहे आणि मग नंतर मला काही जे पाहिजे ते मिळवायचं आहे.
द्यायचा आहे. अच्छा.
मग मी त्यांना जरा कन्व्हिन्स केलं की हा मार्ग सोपा नाही.
हां, म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये रागच होता आणि त्यांना बदलाच घ्यायचा होता, यांना बी त्रास द्यायचा आहे.
राग. बरोबर.
अच्छा. हं.
बहुतांश कोर्टात येणाऱ्यांच्या डोक्यात हेच असतं की मला समोरच्याला त्रास द्यायचा आहे, त्याला धडा शिकवायचा आहे, हेच डोक्यात असतं आणि मगच ते कोर्टाची पायरी चढतात.
ते रागच असतो. हो. त्रास द्यायचा, मला त्रास द्यायचा, धडा शिकवायचा. अच्छा. हो, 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 हो. चढतात आहे. हो.
तर त्यानंतर त्या तयार झाल्या. त्यांनी त्यांच्या हसबंडचा कॉन्टॅक्ट नंबर मला दिला.
हं. हं.
मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याशी एक प्रत्यक्ष भेट घेतली.
हो. हो.
त्यांना मी समजून सांगितलं की अशा अशा गोष्टीसाठी त्या जरी माझ्याकडे आल्या असतील तरी पण मी कुठेतरी तुमचा संवाद साधण्याचा आणि एक मेडिएशन करून तुमचं आपण म्युच्युअली जाण्याचा कुठेतरी प्रयत्न करूयात.
बरं. बरं. बरं.
आधी तुमच्या सेटलमेंटचाच आम्ही विषय करूयात की तुमच्या सेटलमेंट होतीये का, तुम्ही एकत्र राहताय का. पण तेही तयार नव्हते एकत्र राहण्यासाठी आणि त्याही तयार नव्हत्या.
अच्छा. हो, दोघेही नाही.
पण हे त्यांच्याशी मला बोलताना लक्षात आलं की त्यांना मुलीविषयी लळा आहे, मुलीविषयीची अटॅचमेंट आहे आणि मुलीच्या शिक्षणासाठीचा आणि लग्नासाठीचा खर्च करण्यासाठी ते तयार होते.
अच्छा, बरोबर. तयार होते. अच्छा.
याच एका गोष्टीसाठी महिलांना बऱ्याच तारखा इथे जातात, बराच त्रास होतो आणि तरी पण हसबंड बऱ्याचदा पैशांची तरतूद करू शकत नाही.
बरोबर. वेळ जाते. हा त्रास होतो. करू शकत नाही.
तर ही जर गोष्ट इझिली होत होती तर ही गोष्ट मी आमच्या वाईफ पक्षकारांना समजून सांगितली.
हो. अच्छा.
आणि पण मग आम्हाला जे हसबंड पक्षकार होते ते मला म्हणाले की नाही, पहिले आम्ही माझ्या ॲडव्होकेटशी तुम्ही संपर्क करा, त्या जे म्हणतील त्या अर्थानेच मी पुढे जाणार आहे.
हं. हं. ते अच्छा.
तर मग मी मॅडम यांची चर्चा केली.
हं.
तर मॅडम आणि आम्ही दोघींनी आधी चर्चा केली की आपण कंटेस्टिंग जाण्यापेक्षा जर म्युच्युअली या दोघांचं होत असेल, कारण हे एकत्र राहण्यासाठी तयारच नाही आहे, तर मग आपण ह्यांचं म्युच्युअली आपण दाखल करूयात, एक ड्राफ्ट तयार करूयात, तो जर त्यांना त्यांच्या पुढे ठेवूयात आणि तो जर त्यांना रेडी असेल तर आपण पुढे जाऊ आणि म्युच्युअली दाखल करूयात.
हो. हो. नाही येत. <clears throat> हो. हं. हं. अच्छा.
ही साधी कन्सेप्ट होती आमची.
हो.
त्यासाठी मॅडम पण तयार झाल्या, ते दोघंही तयार झाले पक्षकार.
हो. बरं.
काही तरतुदी होत्या, ₹10,000 दर महिना त्यांच्या अकाउंटला टाकायचे.
बरं. म्हणजे पोटगी आपण ज्याला म्हणतो, पोटगी म्हणतो त्याचं.
हां, पोटगीची तरतूद आपण आधीच करून घेतली.
अच्छा. अगोदरच केली होती. अच्छा.
हां, आणि त्यांचं काही जे सोनं होतं, जे हजबंडकडे होतं सोनं आणि काही वस्तू होत्या आणि काही कॅश, त्याची एकूण सगळी टोटल रक्कम होती ₹9,30,000.
बरं. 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 वस्तू एकूण काय टोटल त्यांची? हां, कॅश. अच्छा, ₹9,30,000 ते त्यांना तुम्ही मिळवून दिले.
तर आपण ती ती त्यांना द्यायला सांगितली आणि त्यांनी ती दिली.
अच्छा, दिली पण.
दिली.
बरं.
आणि आपण जेव्हा केस दाखल केली त्याच दिवशी पण त्यांनी
हो.
आलो आलो सर.
₹20,000 त्यांच्या अकाउंटला टाकले होते ऑलरेडी.
बरं. हं.
म्हणजे ही तरतूद ही जी हे सगळं जे होतं पॉझिटिव्ह होतं.
पॉझिटिव्ह होतं. हो.
हां, तर आम्ही त्या अर्थाने सगळे पेपर तयार केले आणि आम्ही कोर्टात ती बारामती बारामती दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर दुसरे चिकणे साहेबांच्या कोर्टात आपण ते दाखल केलं.
हं. हो. बारामती सेशन कोर्टामध्ये? हां. अच्छा. अच्छा. बर बर बर.
दाखल केलं.
अच्छा.
दाखल केल्यानंतर दुसरे म्हणजे दाखल केल्यानंतर त्याच
हं. हं. त्याच दिवशी, हां. त्याच दिवशी, हां. बर.
तारखेला साहेबांनी मेडिएशन समोर पाठवलं ते.
बर.
तर मेडिएशन समोर पण त्या दोघांनाही विचारण्यात आलं प्रत्यक्ष साहेबांकडून, की तुमचं काय पटतंय की किंवा कसं काय.
हं. हां. हं. हं. हं.
आम्हालाही विचारण्यात आलं, की या दोघांमध्ये तुम्ही काय प्रयत्न केले?
हं. हां.
तर आम्ही साहेबांना सांगितलं, की गेले 4 महिन्यांपासून आम्ही हा प्रयत्न करतोय, की यांच्यामध्ये कसं सेटलमेंट होईल.
हं. बरोबर.
पण सेटलमेंटची शक्यता फार कमी असल्याने आम्ही आजपर्यंत इथपर्यंत आलोय आणि त्यांना म्युच्युअलला आम्ही तयार केलंय.
सेटलमेंट होईल. हं, हं. तयार केलेलं आहे. अच्छा.
तर साहेबांनी ही गोष्ट अप्रिशिएट केली आणि मेडिएशनचा रिपोर्ट लगेच तयार केला.
बरं.
तो रिपोर्टही आम्ही लगेच दिवाणी न्यायाधीशांसमोर दाखल केला.
बरं. बरं.
त्यानंतर साहेबांनी परत आमच्या दोघांनाही विचारलं.
बरं.
त्या दोघांचंही परत इंटरोगेशन केलं. त्या दोघांनाही प्रश्न विचारले.
हं. हं, हं.
पण त्या दोघांचं जेव्हा कन्फर्मेशन आलं, की आम्ही दोघंही एकत्र राहण्यासाठी तयार नाही.
बरं. हं.
त्यानंतर साहेबांनी फक्त आम्हाला विचारलं, की तुम्ही आजच्या आज पुरावा दाखल करू शकताय का?
हं. अच्छा.
आम्ही त्या गोष्टीला तयार झालो.
बरं.
साहेबांनी आम्हाला दुपारपर्यंतची मुदत दिली.
हं. हं.
आम्ही दुपारी सगळे पेपर म्हणजे पुराव्याचे कंप्लेंटचे सगळे पेपर दाखल केले आणि साहेब म्हटले, की तुम्ही थांबा, मी 5 वाजेपर्यंत आजच्या आज ऑर्डर करतोय.
बरं. दाखल केलं. हो. हं. बरं.
ही जरा आम्हाला अनपेक्षित होतं, की एकाच दिवशी सगळं होईल.
क्या बात है! अनपेक्षित होतं. हो. होईल. हां.
पण ते खूप चांगल्या पद्धतीने घडून आलं.
झालं. खूपच घडून आलं. हो.
बारामती कोर्टातला पूर्ण स्टाफ म्हणजे अगदी दाखल करण्यापासून ते कोर्टातला पण स्टाफ हा इतका हेल्पफुल आहे, अगदी हेल्पिंग नेचरचा आहे.
बरं. हां. हो. हो, हो. चांगलं आहे. खूप छान सहकार्य केलं.
त्यांच्याच मदतीमुळे, त्यांच्या सहकार्यामुळेच आम्ही हे करू शकलो.
हां. हं. करू शकलो. आणि मॅडम, ही केस तुमची पहिलीच आहे की एवढा मोठा उत्साह आपण ओसंडून वाहत आहे, नाही का?
आणि <chuckles> अगदी, अगदी.
म्हणजे कसं पहिलीच केस आहे का ही?
अगदी, अगदी.
अच्छा.
याआधी आम्ही आधी केलेले आहेत, म्युच्युअलचे आहेत.
हां, पण ही अशी केस वन डेची म्हणजे असं नाही का?
हां, पण वन डेची ही आमची पहिलीच केस.
पहिलीच. हां, तेच तेच म्हणायचं मला.
ही आमची पहिलीच केस आहे.
हां. गुड.
बाकी तर म्युच्युअलचे म्हणजे जे असतात ते चालूच.
हां. चालूच आहेत. हां.
आम्ही आमच्या पक्षकारांना पण ही कल्पना दिली होती, की तुम्हाला 6 महिन्यांचा जर साहेबांनी पिरियड वेव्ह केला नाही, तर तुम्हाला 6 महिने थांबावं लागणार आहे आणि किमान 1 वर्षभर तरी आपल्याला लागेल.
चालूच आहेत. अच्छा. अवधी लागेल. हो. हो. थांबावं लागणार आहे. लागेल. हो.
ही आम्ही त्यांना कल्पना दिली होती.
दिली होती पूर्वकल्पना. हो, ते अच्छा.
बरोबर. पण हे सगळं घडून आल्यानंतर ते सुद्धा स्वतः खुश झाले, की आमचा एकूण पैसा वाचला, आमचा वेळ वाचला, आमची येण्या-जाण्याची फरफड वाचली, आमच्या मुलीचे जे होणारे हाल होते ते वाचले.
घडून आलं. हां. गुड. बरोबर. फरफट वाजली. खूप छान. हाल होते ते वाचले. बरोबर.
म्हणजे एकूणच सगळं आमचा मानसिक
म्हणजे आता पक्षकार देखील तुमचे खुश आहात तुमचे नाही आहेत.
अगदी, अगदी, अगदी.
हां.
आमचे पक्षकार खूप खुश आहेत. आमच्या दोघींकडून पण त्यांना अगदी ते जे पाहिजे होतं त्यांना, ते अगदी आम्ही त्यांना वेळेच्या आत मिळवून दिलं.
खुश आहेत. अच्छा. तर त्यांना ते मिळवून दिलं तुम्ही त्यांना. अगोदरच मिळवून दिलेलं आहे.
<chuckles> त्यामुळे ते एकदम आमच्या म्हणजे खूप आभारी होते ते.
त्याचा खूप आनंद आहे.
अगदी आम्हाला सारखे धन्यवाद देत होते, की तुमच्यामुळे हे शक्य झालं, शक्य झालं.
हो, हो. धन्यवाद देतो. अच्छा. शक्य झालं. हो, हो.
पण हे सगळं जज साहेब आणि म्हणजे आम्ही तारीख वाढवून घेतली नाही आणि आम्ही लगेच त्या दिवशी केलं म्हणून हे सगळं शक्य झालं.
हो. हं. तारीख वाढवली नाही. हां. हं. शक्य झालं. हां. तर मॅडम आपण हां, जेंट्स कडून होता का तुम्ही? हां, मग त्यांच्याविषयी थोडीशी माहिती द्या.
हो सर. हो, माझ्याकडे ॲक्च्युली सुरुवातीला म्हणजे मॅडमांकडे जे पत्नी पक्षकार होत्या त्या जाण्या अगोदर माझ्याकडे पती पक्षकार आले होते आणि त्यांनी मग त्यांचं जे सेपरेशनचे जे कारणं ते नेहमीप्रमाणे त्यांचे छोट्या-छोट्या भांडणं, छोट्या-छोट्या तक्रारी, स्वभाव भिन्नता किंवा आवडी-निवडी यामध्ये वेगवेगळेपण ते सांगितलं होतं.
हां. हां, हां. अलीकडे. हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा. वेगवेगळ्या होत्या. हां. मतभिन्नता. हां. अच्छा.
तर ॲक्चुअली आम्ही असे लॉयर्स आहोत की जे आता सध्या चाललं आहे की पक्षकाराच्याच दिशेने कोणी म्हणतं लग्न तोडायचं लगेच ॲग्री होणारे वकील, तसे वकील नाही आम्ही.
हं.
सुरुवातीला खूप प्रयत्न करतो की त्यांना समुपदेशन देणे प्रॉपर, दोन्ही पार्ट्यांना समोर बसून त्यांचं ऐकून घेणे दोन्ही बाजू, मग त्यांच्यामध्ये मनमुटाव जे असते ते वेगळे करण्याचा प्रयत्न करणे किंवा कधी-कधी आपण त्यांना प्रायव्हेट काउन्सिलिंगचे सुद्धा एक सल्ला देतो की तुम्ही प्रायव्हेट काउन्सिलिंग करून घ्या, तुमच्या कौटुंबिक संवादासाठी ते गरजेचं आहे.
नाही आहे. बरोबर. हं. ऐकून घ्या. हं. सल्ला सल्ला देतो. बरोबर.
त्याच अनुषंगाने आम्ही या केसमध्ये सुद्धा तेच वापरलं.
अच्छा.
मॅडमांनी आता तुम्हाला एवढं मोठं विस्तारित सर्व सांगितलेलं आहे.
सांगितलं सांगितलेलंच आहे तेच. हां.
<laughs> मी माझ्या परीने सांगते जे काही केलं आम्ही तेच आम्हाला त्यामध्येच आम्हाला यश आलं.
बरोबर. खूप छान. हां. सांगते. अच्छा.
जे आम्ही एरवी करतो ते आता सुद्धा तेच प्रयत्न केले, त्यातच आम्हाला मग यश आलेलं आहे.
यश आलेलं आहे. अच्छा. यश आलेलं आहे. गुड. तर मॅडम, आपण या बारामती सेशन कोर्टामध्ये आपण जो न्याय मिळवून घेतलेला आहे वन डे, म्हणजे एका दिवसामध्येच, म्हणजे हा एक जिल्ह्यामध्ये एक मोठा विषय झालेला आहे. खूपच छान, एकदम चांगल्या प्रकारे आपण हे केस आपण जजमेंट जज साहेबांनी दिलेला आहे. तर आपण येणारे आहे हे आपलं जे लोक न्यायालय आहे, आपलं सॉरी आपलं जे महिला बाल कल्याण न्यायालय आहे, बरोबर ना? महिला कल्याण आहे कुठलंही?
कौटुंबिक न्यायालय.
कौटुंबिक न्यायालय. कौटुंबिक न्यायालय, हा कौटुंबिक न्यायालयामध्ये रोज मला वाटतं शेकडो तरी केसेस येत असतील, शेकडो केसेस येत असतील.
हो, हो, हो.
तर जे पीडित लोक आहेत, ते ज्यांना ज्या अशा महिला आहेत त्यांना न्याय मिळवून घ्यायचा आहे, ते रोज या प्रतीक्षेमध्ये आहेत, न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
तर मी आधी हे सांगू इच्छिते की भांडण कोणत्याही घरात होतातच.
आलो सर. होतातच. हां,
कारण एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसारखा कधीही असू शकत नाही आणि कुणीही परफेक्ट नाही.
नाहीच असू शकत, नसतोच,
प्रत्येकामध्ये काही ना काही उणीवा आहेत, काही ना काही चांगल्या गोष्टी आहेत.
असतात. हो,
जोपर्यंत तुमच्यात संवाद होत नाही, तोपर्यंत तुम्ही कधीही पुढे जाणार नाही.
होत नाही. बरोबर.
आणि ही भावना जेव्हा जेव्हा आपण घेऊन येतो की मला समोरच्याला त्रास द्यायचा आहे, त्याला खाली पाडायचं आहे, त्याच्या घरच्यांना पण मला त्रास द्यायचा आहे, त्याच्या सकट मला त्याच्या पूर्ण फॅमिली, नातेवाईकांना पण यामध्ये ओढायचं आहे.
हो, त्रास द्यायचे. हां, हो, सूड भावनेने.
ही द्वेषाची भावना, ही सुडाची भावना जोपर्यंत आपण परिवर्तन करून संवादाची बाजू घेत नाही आपण, संवादाने आपण जोपर्यंत एकमेकांपर्यंत जात नाही, तोपर्यंत स्वतःचे, स्वतःच्या कुटुंबाचे, स्वतःच्या मुलांचे जे होणारे हाल आहेत भविष्यात, ते टाळण्यासाठी हा म्युच्युअल कन्सेंटनी जाण्याचा एकदम चांगला पर्याय आहे.
हां, आपल्याला घेत नाही, जात नाही. बरोबर. हो, हाल आहेत. बरोबर. टाळण्यासाठी चांगलं. बरोबर.
जर तुम्हाला एकत्र तुम्ही राहूच शकत नाही, अशी जबरदस्ती नाहीये की तुम्ही एकत्र राहायलाच पाहिजे.
तुम्ही राहिलंच पाहिजे. हो,
तुमचे जेव्हा पटतच नाहीये तेव्हा तुम्ही एकत्र न राहणं ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे.
बरोबर. चांगली गोष्ट आहे. हो.
पण तुम्ही एकमेकांपासून अलग होताना, विलग होताना तुम्ही संवादाने लांब जा, पण त्यातही तुम्ही मुलांना सिक्युअर करून, त्यांचं भविष्य सिक्युअर करून एकमेकांपासून वेगळे व्हा.
हं, हं. हां, वेगळे राहा.
म्युच्युअल कन्सेंट हा खूप, म्युच्युअल कन्सेंटनी डिवोर्स घेणं हा खूप चांगला आणि आदर्श पर्याय आहे असं मला वाटतं आणि त्याच मार्गाने आपण जावं.
बरोबर. बरं. हो, हो.
त्याच मार्गाने जावं.
ओके. खूप खूप छान. तर मॅडम तुम्ही काय सांगू शकता 2 शब्दामध्ये?
हो, तेच कौटुंबिक विसंवाद जेव्हा असतात, तेव्हा असे प्रश्न निर्माण होतात, की आपण वेगळे होण्यावर जास्त भर देतो.
असं हं, हं.
पण त्यामध्ये मुलांची होणारी फरफट याकडे आपण दुर्लक्ष करतो.
हो.
तर तेव्हा जे काही दाम्पत्य आहे त्यांनी हा नक्की विचार करावा, की आपल्या निर्णयाचा आपल्या मुलांवर किती परिणाम होतो आणि त्यासाठी आपण काय उपाययोजना किंवा पर्याय शोधले पाहिजे.
हं.
तर आमच्या केसमध्ये ज्या प्रकारे समजा दाम्पत्याने मुलाच्या भविष्याचा विचार केला आहे, त्याच प्रकारे प्रत्येक वेगळे होणाऱ्या दाम्पत्याने मुलांचा आणि स्वतःच्या मानसिक स्वास्थ्याचा नक्की विचार करावा आणि आपल्या कुटुंबाची होणारी फरफट नक्की वाचवावी.
केला आहे. पक्षकारांनी हा तेच आहे. बरोबर आहे. विचार करावा. थांबवा. खूप छान. आणि आज आज आपण पाहतोय की जुनी लोकं जिथे आपली म्हणी आहेत, कोर्टाची पायरी चढू नये, पोलीस स्टेशनची पायरी चढू नये, नाही का जे म्हणतात ते. ते एक म्हणजे ते खरं ठरतंय समजा, असं काय म्हणायला काय वावगं ठरणार नाही.
हं.
हो, हो.
ह्यातून बरोबर बरोबर आहे मॅडम?
नाही सर, ॲक्चुअली कसं
हां.
नाही, तसं नाही.
आहे, काही-काहींना पर्याय नसतो.
नसतो. हां, ते बरोबर ना. हां.
कोर्टाचा मार्ग शिवाय त्यांना समजा कोणाची मदतच नाही, तर कायद्याची मदत नक्की घेणार ना सर.
म्हणजे सोमोपचाराने होऊ शकतं. हां. हां, मग त्यांना घेणं गरजेचंच आहे.
त्यासाठीच कायदे आहे. आपल्या सामान्य नागरिकांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या अधिकारांच्या संरक्षणासाठीच कायदे बनले.
बरोबर. संरक्षणासाठी
तर प्रत्येकाने यावं.
बरोबर.
पण जर जे प्राथमिक लेव्हलवर ज्या गोष्टी सॉल्व्ह होणाऱ्या असतील, तर मग आपसी संवादाने सॉल्व्ह होणार असतील, तर कायद्याची मदत घेऊन ते सॉल्व्ह होत असेल, तर हरकत काय sir?
हां, ते तर हां. तेच केलं पाहिजे. हां. करायला पाहिजे. गुड. Good. Very nice. खूप छान. आपण बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धन्यवाद. जय भीम.
Thank you sir.